दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रायगड जिल्ह्यात पोलीस भरती प्रक्रिया सुरू असून सध्या लेखी परीक्षा आहे. मात्र लेखी परीक्षा देण्यासाठी आलेल्या 6 भावी पोलिसांनी ज्या तंत्रज्ञानाचा अवैध वापर केला हे पाहून रायगड पोलीसही अक्षरशः चक्रावून गेले आहेत. पोलीस होण्यासाठी हायटेक कॉपी करणाऱ्या या तरुणांची कॉपी रायगड पोलिसांनी तितक्याच हुशारीने उघडकीस आणली आणि आपल्या सक्षमतेची चुणूक दाखवून दिली आहे. मुन्नाभाई MBBSलाही लाजवेल असा प्रकार रायगड पोलीस भरतीच्या लेखी परीक्षेत घडला. परीक्षेसाठी आलेल्या 6 जणांनी कॉपी करण्यासाठी चक्क इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसचा वापर करण्याचा प्रयत्न केला. मात्र रायगड पोलिसांनी त्यांची हुशारी चालू दिली नाही. या उमेदवाराच्या कानात तसेच कपड्याच्या आत लपवलेले वेगवेगळ्या प्रकारचे डिव्हाइस पोलिसांनी जप्त केले. ऐन पावसाळ्यात 391 पदांसाठी 30,000 पेक्षा जास्त उमेदवारांची भरती प्रक्रिया राबवणाऱ्या रायगड पोलिसांची परीक्षा यंत्रणेवर तीक्ष्ण नजर होती. पावसामुळे भरती प्रक्रियेत अडथळा येऊ नये यासाठी मंडप घालण्यात आले होते. उमेदवारांचे नुकसान होऊ नये यासाठी चाचण्यांचे वेळापत्रकही बदलले. परंतु लेखी परीक्षेच्या वेळी पोलिसांनी बाळगलेल्या सतर्कतेमुळे कॉपी बहादरांचे बिंग फुटले आहे. लेखी परीक्षेसाठी आलेल्या उमेदवारांकडून कॉपी रोखण्यासाठी हँड हेल्ड मेटल डिटेक्टरचा वापर करण्यात आला. त्यातून हा प्रकार उघडकीस आला आहे. या उमेदवारांना बाहेरून डिव्हाइसवरून कोण कोण मदत करीत होते याचा शोध सुरू आहे. त्यांच्यावर देखील कारवाई होणार आहे. चुकीचे कृत्य करणाऱ्यांची गय करणार नाही अशी सक्त ताकीद पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिली आहे. lokshakti live news bureau, Alibag.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.